तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, काही विद्यार्थ्यांच्या कमेंट्स होत्या नागपूर जिल्ह्यासाठी. नागपूर जिल्ह्याची जी काही वेटिंग लिस्ट आहे, प्रतीक्षा यादी आहे, ती त्यांना बघायची होती. तर ही ती प्रतीक्षा यादी आहे, तुम्ही यामध्ये तुमचं नाव या ठिकाणी बघू शकता. या ठिकाणी प्रॉब्लेम हा झालेला आहे की सर्व विद्यार्थी जवळपास वेटिंगवर आहेत आणि निवडणुकीनंतर हे चित्र या ठिकाणी स्पष्ट होण्याची शक्यता असणार आहे. ओके, तर बघा या ठिकाणी पथक बघू आपण. या ठिकाणी पथक आहे या ठिकाणी आणि ही लिस्ट जी आहे ही मेल लिस्ट आहे, पुरुषांची लिस्ट आहे. महिलांची लिस्ट आपण मला वाटते अपलोड केलेली आहे, नसेल केली असेल तर ते सुद्धा आपण विषय बघून घेऊ. तर यामध्ये बघा पुरुष उमेदवारांची लिस्ट आहे आणि जे युनिट आहे ते युनिट आहे या ठिकाणी बेला युनिट आहे. बेला युनिटमध्ये बघा या ठिकाणी सिलेक्शन एकही यांनी केलेलं नाही आहे कॅन्डिडेट. हे जी लिस्ट आहे ही सिलेक्शनचं यांनी सांगितलेलं आहे, परंतु या ठिकाणी पूर्ण वेटिंग लिस्ट या ठिकाणी त्यांनी दिलेली आहे. आता तुम्ही बघत राहा की बेला या पथकामध्ये किती उमेदवार वेटिंगवर असणार आहेत. तर या ठिकाणी तुम्ही तुमचं नावसुद्धा या ठिकाणी बघू शकता. ज्या ठिकाणी तुमचं नाव असेल त्या ठिकाणी स्क्रीनशॉट तुम्ही या ठिकाणी घेऊ शकता. तर या ठिकाणी बघा यांनी चौवेचाळीस विद्यार्थी ठेवलेले आहेत बेला या पथकामध्ये पुरुष उमेदवार. त्यानंतर पुढचं जे पथक आहे ते पथक आहे भिवापूर पथक आहे. भिवापूरचे सिलेक्शन लिस्ट या ठिकाणी आहे. तर चौदा उमेदवार या ठिकाणी सिलेक्ट झालेले आहेत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता चौदा उमेदवार या ठिकाणी सिलेक्ट झालेले आहेत. आणि त्यानंतर वेटिंग लिस्ट आहे भिवापूर या पथकासाठी. तर तुम्ही तेरा उमेदवार या ठिकाणी वेटिंग लिस्टवर, ओके, तेरा नंतर खालीसुद्धा आहे. तर जवळपास या ठिकाणी बघू शकता तुम्ही पन्नास विद्यार्थी यांनी वेटिंगवर ठेवलेले आहेत या पथकामध्ये. पुढचं पथक आहे बुटीबोरी पथक आहे. बुटीबोरी पथकामध्ये सिलेक्शन झालेलं नाही आहे काही एकाही विद्यार्थ्याचं. या ठिकाणी बुटीबोरीसाठी फक्त वेटिंग लिस्ट यांनी दिलेली आहे. ओके, तर या ठिकाणी बघा सिरियल नंबर एकपासून बघू आपण. सिरियल नंबर एकपासून तीसपर्यंत, तीस नंतर या ठिकाणी एक्कावन्नपर्यंत आहे. एक्कावन्न नंतर पुढे ओके एक्कावन्न विद्यार्थी या ठिकाणी वेटिंगवर असणार आहेत बुटीबोरी या पथकामध्ये पुरुष उमेदवार. त्यानंतर पुढचं पथक आहे देवलापर. देवलापर हे जे युनिट आहे या युनिटमध्ये बघा सिलेक्शन लिस्ट नाही आहे, एकही विद्यार्थी घेतलेला नाही आहे, पूर्ण वेटिंगवर विद्यार्थी असणार आहेत. या ठिकाणी बघा सिरियल नंबर एकपासून तुम्ही तुमचे नावं बघू शकता. तीस, तीस नंतर एकतीस आहे, एकतीस नंतर या ठिकाणी डायरेक्ट अठ्ठावन्न आहे. अठ्ठावन्न उमेदवार यांनी घेतलेले आहेत या पथकामध्ये वेटिंग लिस्टमध्ये. त्यानंतर पुढचं पथक आहे युनिट जलालखेडा आहे. जलालखेडामध्ये सिलेक्शन झालेले विद्यार्थी आहेत या ठिकाणी बारा, त्यांचे नावंसुद्धा तुम्ही या ठिकाणी बघू शकता. त्यानंतर वेटिंग लिस्ट आहे जलालखेडासाठी पुरुष उमेदवार जलालखेडा आहे वीस नंतर एकवीस नंतर या ठिकाणी बघा त्रेपन्न विद्यार्थी आहेत जलालखेडा या पथकामध्ये वेटिंग लिस्टवर. त्यानंतर पुढचं पथक आहे युनिट कळमेश्वर पथक आहे. कळमेश्वर पथकामध्ये बघा सिलेक्शन लिस्ट आहे. सिलेक्शन लिस्ट किती विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहेत या ठिकाणी पस्तीस विद्यार्थी सिलेक्ट झालेले आहेत, छत्तीस आहे, सत्तेचाळीस विद्यार्थी या ठिकाणी या पथकामध्ये कम कमलेश्वर पथकामध्ये या ठिकाणी वेटी सिलेक्ट झालेले आहेत. त्यानंतर वेटिंग लिस्ट आहे या पथकासाठी बघा, सिरियल नंबर एकपासून आहे. वेटिंग लिस्ट बावीस आहे, बावीस नंतर या ठिकाणी तेवीस आहे, तेवीस नंतर पन्नास आहे, पन्नास पन्नास विद्यार्थी या ठिकाणी वेटिंगवर असणार आहेत. पुढचं पथक आहे काटोल पथक. काटोल पथकामध्ये सुद्धा वेटिंग लिस्ट त्यांनी लावलेली आहे डायरेक्ट. यामध्ये सिलेक्शन झालेले विद्यार्थी नाही आहेत. तर सिरियल नंबर एकपासून तुम्ही या ठिकाणी बघू शकता तुमचं नाव कोणत्या नंबरला आहे, तर एकतीस नंबर, एकतीस, बत्तीस काटोल पथक आपण या ठिकाणी बघतो आहे. तर काटोल पथकामध्ये बघा अडुसष्ट विद्यार्थी, एकोणसत्तर, त्यानंतर एकशे पाच, एकशे सहा, एकशे सहा नंतर या ठिकाणी एकशे एकोणतीस, एकशे एकोणतीस विद्यार्थी या ठिकाणी काटोल पथकामध्ये पुरुष उमेदवार हे वेटिंग लिस्टवर असणार आहेत. त्यानंतर पुढचं पथक आहे केलवड पथक. केलवड पथकामध्ये यांनी नऊ उमेदवारांचं सिलेक्शन केलेलं आहे. नऊ उमेदवारानंतर बाकीचे विद्यार्थी वेटिंग लिस्टवर असणार आहेत. तर या केलवड पथकामध्ये बघा एकपासून या ठिकाणी चोवीस, चोवीस नंतर पंचवीस, पंचवीस नंतर या ठिकाणी चाळीस, चाळीस उमेदवार या ठिकाणी वेटिंग लिस्टवर असणार आहेत. तो पुढचं युनिट आहे खापा युनिट. खापा असे पथक आहे. यामध्ये सुद्धा सिलेक्शन झालेले उमेदवार नाही आहेत. यामध्ये सुद्धा वेटिंग लिस्ट त्यांनी दिलेली आहे. वेटिंग लिस्ट बघा या ठिकाणी सिरियल नंबर एकपासून आहे. झूम करून तुम्ही बघू शकता, स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही झूम जरी झूम करून जरी बघितलं तरी तुमचं नाव या ठिकाणी तुम्ही चेक करू शकता. त्यानंतर बत्तीस आहे. कोणतं युनिट बघतोय आपण या ठिकाणी? खापा. ओके, खापा युनिट आहे. एक एकवीस ब बत्तीस, बत्तीस नंतर अडुसष्ट आहे, अडुसष्ट नंतर एकोणसत्तर आहे, त्यानंतर पंच्याण्णव उमेदवार यांनी ठेवलेले आहेत वेटिंग लिस्टमध्ये या पथकामध्ये. त्यानंतर पुढचं पथक आहे युनिट कोंढाळी पथक आहे. कोंढाळी पथकमध्ये बघा या ठिकाणी सिलेक्शन झालेले उमेदवार आहेत पाच आणि बाकीचे सर्व उमेदवार वेटिंग लिस्टवर असणार आहेत या पथकामध्ये. कोंढाळी या पथकामध्ये बघा सत्तावीस, अठ्ठावीस, त्यानंतर बेचाळीस, बेचाळीस उमेदवार वेटिंग लिस्टवर असणार आहेत. पुढचं युनिट आहे कुही. कुही पथक आहे. कुही पथकामध्ये सिलेक्शन झालेले विद्यार्थी आहेत या ठिकाणी सव्वीस, सव्वीस नंतर सव्वीस विद्यार्थी या ठिकाणी सिलेक्ट झालेले आहेत या पथकामध्ये. त्यानंतर कुही पथकामध्ये वेटिंग लिस्ट किती आहे, तर वेटिंग लिस्ट बघा कुही पथकामध्ये वेटिंग लिस्ट आपण बघतो या ठिकाणी पस्तीस विद्यार्थी, छत्तीस आहे, छत्तीस नंतर या ठिकाणी सत्तर आहे, सत्तर नंतर या ठिकाणी ओके कुही पथकामध्ये सत्तर उमेदवार वेटिंगवर असणार आहे. त्यानंतर युनिट आहे मौदा. मौदा से मौदा पथक आहे. मौदा पथकामध्ये सिलेक्शन झालेले उमेदवार नाही आहेत. या या ठिकाणी सुद्धा डायरेक्ट वेटिंग लिस्ट त्यांनी दिलेली आहे. पथक नंबर एकपासून तुम्ही या ठिकाणी बघू शकता. बघा या ठिकाणी तुम्ही सिरियल नंबर बघायचा आहे, या ठिकाणी तुमचं नाव आहे, या ठिकाणी तुमचा चेस्ट नंबर आहे, त्यानंतर हे या ठिकाणी युनिट असणार आहे. ही गोष्ट लक्षात घ्या. मी नेहमी नेहमी इथं मार्क्स या ठिकाणी करत नाही आहे म्हणून तुम्हाला या ठिकाणी सांगतोय आणि हे तुमचे टोटल मार्क्स असणार आहेत. पुन्हा ऐकून घ्या, serial number, chest number, sorry chest number, तुमचं नाव, या ठिकाणी वेटिंग लिस्ट लिहिलेली आहे, हे सर्व तुमचे मार्क्स आहेत आणि या ठिकाणी फायनल मार्क्स तुमचे दिलेले आहेत. ओके, त्यानंतर आपण पथक बघतो या ठिकाणी मौदा पथक. मौदा पथकामध्ये वेटिंग लिस्ट आपण या ठिकाणी बघतोय. तर मौदा पथकामध्ये वेटिंग लिस्टवर किती विद्यार्थी आहेत तर सहासष्ट, सदुसष्ट, त्यानंतर एकशे तीन विद्यार्थी, एकशे चार, ओके, एकशे चार नंतर या ठिकाणी एकशे चाळीस, एकशे चाळीस नंतर एकशे चौपन्न, एकशे चौपन्न उमेदवार या ठिकाणी वेटिंग लिस्टवर असणार आहेत. पुढचं यु पथक आहे या ठिकाणी मोहापा पथक. मोहापा पथकामध्ये सुद्धा यांनी डायरेक्ट वेटिंग लिस्ट लावलेली आहे. वेटिंग लिस्ट या ठिकाणी बघा नऊ उमेदवार आहे, नऊ नंतर ओके नऊ उमेदवार या ठिकाणी वेटिंग लिस्टवर असणार आहेत या पथकामध्ये, मोहापा या पथकामध्ये. त्यानंतर पुढचं पथक बघा या ठिकाणी नरखेड पथक आहे. नरखेडमध्ये बारा विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. त्यानंतर वेटिंग लिस्ट या ठिकाणी आहे नरखे नरखेड या पथकासाठी. तर नरखेड या पथकामध्ये त्यांनी सत्तावन्न उमेदवार, अठ्ठावन्न, ओके, अठ्ठावन्न नंतर चौऱ्याण्णव, पंच्याण्णव, एकशे पाच, एकशे पाच नंतर ओके एकशे पाच उमेदवार या पथकामध्ये नरखेड पथकामध्ये वेटिंग लिस्टवर असणार आहे. त्यानंतर पुढचं पथक आहे युनिट परशिवनी पथक आहे. परशिवनी पथकामध्ये बघा सिरियल नंबर एक सिलेक्शन लिस्ट आहे, तेवीस विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. स्क्रीनशॉट तुम्ही घेऊ शकता. त्यानंतर वेटिंग लिस्ट बघू आपण परशिवनी या पथकामध्ये, तर नऊ उमेदवार, नऊ नंतर दहा आहे, <clears throat> दहा नंतर या ठिकाणी सेहेचाळीस आहे, सत्तेचाळीस आहे, सत्तेचाळीस नंतर सत्तर आहे, सत्तर नंतर एकाहत्तरसुद्धा आहे, एकाहत्तर नंतर या ठिकाणी पंच्याऐंशी आहे, पंच्याऐंशी नंतर एकशे एकवीस, एकशे बावीस, एकशे चोवीस उमेदवार परशिवनी या पथकामध्ये वेटिंगवर असणार आहेत. पुढचं पथक आहे युनिट रामटेक आहे. रामटेकमध्ये नऊ विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे आणि पुढची वेटिंग लिस्ट जी आहे रामटेक या पथकासाठी, तर या ठिकाणी तेवीस नंतर चोवीस, चोवीस नंतर बघा या ठिकाणी साठ आहे, साठ नंतर एकसष्ट आहे, एकसष्ट नंतर या ठिकाणी सत्त्याण्णव आहे, अठ्ठ्याण्णव आहे आणि यानंतर एकशे चौतीस आहे. रामटेक या पथकामध्ये एकशे चौतीस नंतर पस्तीससुद्धा आहे, एकशे पस्तीस, एकशे एकाहत्तर, एकशे बहात्तर, त्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता एकशे दोन, दोनशे तीन, दोनशे तीन उमेदवार रामटेक या पथकामध्ये वेटिंगवर ठेवलेले आहेत. भरपूर सारे उमेदवार यांनी वेटिंगवर ठेवलेले आहेत. भरपूर विद्यार्थ्यांचं या ठिकाणी सिलेक्शन होण्याचे चान्सेस असणार आहेत. नंतर <clears throat> Saoner पथक आहे. सावनेर पथकामध्ये बघा सिलेक्शन लिस्ट आहे. सिलेक्शन लिस्टमध्ये या ठिकाणी बत्तीस उमेदवार आहेत. बत्तीस उमेदवार सिलेक्ट झालेले आहेत. वेटिंग लिस्ट बघू आपण. सावनेर या पथकासाठी एकपासून बघू आपण या ठिकाणी पस्तीस, पस्तीस नंतर छत्तीस, छत्तीस नंतर या ठिकाणी बघा बहात्तर, बहात्तर नंतर त्र्याहत्तर, ब्याण्णव उमेदवार या पथकामध्ये त्यांनी वेटिंगवर ठेवलेले आहेत सावनेर या पथकामध्ये. पुढचं आहे युनिट उमरेड युनिट आहे. उमरेडमध्ये या ठिकाणी सिलेक्शन लिस्ट आहे विद्यार्थ्यांची. तेवीस विद्यार्थी या ठिकाणी सिलेक्ट झालेले आहेत आणि वेटिंग लिस्ट जी आहे उमरेड पथकाची, तर या ठिकाणी ही सर्व वेटिंग लिस्ट असणार आहे. वेटिंग लिस्ट बघा पस्तीस आहे, पस्तीस नंतर या ठिकाणी अडोतीस आहे, त्यानंतर ओके अडोतीस विद्यार्थी, आता अडुसष्ट विद्यार्थी या ठिकाणी वेटिंगवर असणार आहेत. पुढचं पथक आहे या ठिकाणी वेलतूर पथक. वेलतूर पथक सिलेक्शन लिस्ट आहे. सिलेक्शन लिस्टमध्ये सत्तावीस विद्यार्थी यांनी घेतलेले आहेत, सत्तावीस विद्यार्थी. त्यानंतर पुढचं पथक, पुढची वेटिंग लिस्ट आहे वेलतूर या पथकामध्ये, तर पथक वेलतूरमध्ये चौतीस नंतर त्रेपन्न विद्यार्थी यांनी वेटिंगमध्ये ठेवलेले आहेत. त्यानंतर पुढचं पथक बघू आपण. युनिट झोन वन यांनी सांगितलेलं आहे, सिलेक्शन लिस्ट आहे युनिट झोन वनसाठी. तर यामध्ये सिलेक्शन झालेले विद्यार्थी बघा किती आहेत, तर पस्तीस, छत्तीस, छत्तीस नंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता एकाहत्तर, एकाहत्तर विद्यार्थी या ठिकाणी झोन म वनमध्ये या ठिकाणी सिलेक्ट झालेले आहेत. त्यानंतर झोन वनची वेटिंग लिस्ट आहे. झोन वनची वेटिंग लिस्ट बघा या ठिकाणी चौतीस, चौतीस नंतर पस्तीस, पस्तीस नंतर पन्नास, पन्नास विद्यार्थी झोन वनमध्ये वेटिंग लिस्टवर असणार आहेत. झोन टूमध्ये, झोन सेकंडमध्ये बघा सिलेक्शन लिस्ट आहे. सिलेक्शन लिस्ट आहे विद्यार्थ्यांची या ठिकाणी पस्तीस, छत्तीस, त्यानंतर जवळपास एकाहत्तर, एकाहत्तर नंतर बहात्तर, बहात्तर नंतर नव्वद विद्यार्थी या ठिकाणी सिलेक्ट झालेले आहेत युनिट सेकंडमध्ये दोनमध्ये. आणि वेटिंग लिस्ट जी आहे युनिट दोनची ही किती आहे बघू आपण आता या ठिकाणी सव्वीस नंतर ओके सव्वीस विद्यार्थी या ठिकाणी वेटिंग लिस्टवर असणार आहेत युनिट झोनमध्ये. आता यांची सिलेक्शन होईल की नाही हे सांगता येत नाही, कारण की आज अगोदरच यांनी भरपूर सारे विद्यार्थी या ठिकाणी घेतलेले आहेत. ओके, <clears throat> युनिट थर्डमध्ये बघू सिलेक्शन लिस्ट आहे. सिरियल नंबर एकपासून बघू चौतीस आहे, चौतीस नंतर पस्तीस आहे, पस्तीस नंतर एकोणसाठ आहे. एकोणसाठ विद्यार्थी युनिट थर्डमध्ये यांनी घेतलेले आहेत. आणि वेटिंग लिस्ट जी आहे युनिट झोन थर्डची, तर या ठिकाणी बघा नऊ विद्यार्थी, त्यानंतर दहा, त्यानंतर या ठिकाणी सिरियल नंबर तुम्ही बघत राहा छत्तीस, छत्तीस नंतर या ठिकाणी ओके छत्तीस विद्यार्थी यांनी वेटिंग लिस्टवर ठेवलेले आहेत युनिट तीनमध्ये. युनिट चार बघू आपण. युनिट चारमध्ये सिलेक्शन लिस्ट जी आहे ती सिलेक्शन लिस्ट आहे या ठिकाणी युनिट चारमध्ये बेचाळीस विद्यार्थी, त्रेचाळीस, <clears throat> त्यानंतर बघू एकोणऐंशी, एकोणऐंशी नंतर ऐंशी आहे, पंच्याऐंशी विद्यार्थी यांनी युनिट फोरमध्ये सिलेक्ट केलेले आहेत, त्यांचं सिलेक्शन झालेलं आहे. त्यानंतर वेटिंग लिस्ट जी आहे युनिट फोरची, तर युनिट फोरची वेटिंग लिस्ट आहे अठ्ठावीस, एकोणतीस आणि या ठिकाणी ओके युनिट फोरची जी वेटिंग लिस्ट आहे ही पन्नास विद्यार्थी यांनी वेटिंग लिस्टवर ठेवलेले आहे. त्यानंतर पुढचा झोन जे आहे हे झोन फाईव्ह आहे. झोन फाईव्हचं सिलेक्शन लिस्ट आपण बघणार आहोत. तर सिरियल नंबर एकपासून तुम्ही बघू शकता झोन फाईव्ह आपला सुरू आहे. झोन फाईव्हमध्ये यांनी बत्तीस विद्यार्थ्यांचं सिलेक्शन केलेलं आहे आणि झोन फाईव्हमध्ये वेटिंग लिस्ट किती आहे तर वेटिंग लिस्ट या ठिकाणी तुम्ही बघू शकता सिरियल नंबर एकपासून पस्तीस, छत्तीस, सदोतीस, ओके सदोतीस नंतर बहात्तर आहे, बहात्तर नंतर या ठिकाणी एकशे नऊ आहे, एकशे नऊ नंतर एकशे दहा आहे, एकशे दहा, एकशे दहा नंतर या ठिकाणी एकशे सेहेचाळीस आहे, एकशे सत्तेचाळीस आहे, एकशे सत्तेचाळीस, एकशे चौऱ्याहत्तर या ठिकाणी विद्यार्थी असणार आहेत. हे वेटिंग लिस्टवर असणार आहेत या ठिकाणी युनिट फाईव्हमध्ये. वेटिंग लिस्टचंच आहे नाही की आपण चेक करू एकदा, वेटिंग लिस्ट आहे की सिलेक्शन लिस्ट आहे, नाही, ओके वेटिंग लिस्ट आहे, वेटिंग लिस्ट असणार आहे. त्यानंतर युनिट फाईव्हमध्ये बत्तीस विद्यार्थ्यांचं सिलेक्शन झालेलं आहे, त्या कारणामुळे इथंसुद्धा चान्सेस आहेत बाकीच्या विद्यार्थ्यांचं सिलेक्शन होण्याचे. युनिट फाईव्ह आहे, युनिट फाईव्हमध्ये वेटिंग लिस्ट आहे, सिरियल नंबर एकपासून आपण या ठिकाणी बघतोय युनिट फाईव्ह, ओके. त्यानंतर एकशे सत्तेचाळीस, एकशे चौऱ्याहत्तर या ठिकाणी एकशे चौऱ्याहत्तर विद्यार्थ्यांचं वेटिंग लिस्टमध्ये यांनी ठेवलेले आहेत. आता काही विद्यार्थ्यांचं सिलेक्शन होईल, काही विद्यार्थ्यांचं सिलेक्शन होणार नाही असा हा विषय असणार आहे. भरपूर साऱ्या तुमच्या कमेंट्स होत्या की नागपूरचे काही विद्यार्थी नाराज झाले होते. त्यांनी सांगितलं होतं की सर तुम्ही सांगितलं होतं नागपूरची लिस्ट अपलोड करणार म्हणून, परंतु वेळेअभावी ती अपलोड करता आली नाही, परंतु आज आपण ती अपलोड केलेली आहे. बाकी कोणत्या जिल्ह्याची लिस्ट तुम्हाला पाहिजे असेल, राहिली असेल तर तुम्ही कमेंट्समध्ये तसं सांगू शकता, आपण ते सुद्धा या ठिकाणी अपलोड करण्याचा प्रयत्न करणार आहोत. ओके, धन्यवाद, thank you.